गर्दी पाहिल्यानंतर मला असं वाटलं होतं साहेब की आपण शिवस्वराज्य यात्रेच्या सभेला येतोय पण आता आल्यानंतर खात्री पटली की ही तर आमदार बदलला जाणार याची ग्वाही देणारी याची साक्ष देणारी ही सभा आहे मग दांडेगावकर साहेबांनी सांगितलं पण येणारी विधानसभा अनेक अर्थानी महत्वाची आहे म्हणजे आज माझ्या मराठवाड्यातला तरुण हा अस्वस्थ आहे मराठवाड्यातल्या प्रत्येक गावात गेलं तर प्रत्येक गावात अडीचशे तीनशे तरुणाई तुम्हाला अशी दिसेल की लग्नाचं वय उलटून गेलं तरी सुद्धा अजून लग्न जमत नाही शेती करणाऱ्या पोरांना पोरी द्यायला कोण तयार नाही शेती करायला पोरांना पोरी द्यायला कोण तयार नाही याचं महत्वाचं कारण या भारतीय जनता पक्षानं शेतकऱ्याच्या ताटात ता माती कालवण्याचं काम गेली दहा वर्ष सातत्याने केलं आता आई निवडणुकीच्या तोंडावर योजना आणतात पण बघाशीच मला मध्ये कोणतरी सांगितलं लोकसभेला तुम्ही हिसका दाखवला लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून आता बहीण झाली यांची लाडकी आणि ही जर परिस्थिती असेल तर भावांनो या विधानसभेला जागरूक होऊन मतदान करण्याची गरज कारण विधानसभेची निवडणूक केवळ आमदार निवडून देणारी निवडणूक नाही हे महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे महाराष्ट्राचं भवितव्य का ठरवणारी निवडणूक आहे कारण सगळ्या देशाचं या निवडणुकीकडं लक्ष लागलंय नेमका महाराष्ट्र फोडाफोडीच्या राजकारणाला बळी पडणार नेमका महाराष्ट्राचा स्वाभिमानी मतदार विकला जाणार की मराठी माणूस स्वाभिमानाच्या बाजूने ठामपणे उभा राहणार हे ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं आधी अभिनंदन करेल की लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही हा निकाल घेतलात लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही दिल्लीच्या सरकारला दाखवून दिलं का महाराष्ट्रात गंगा यमुने भुसभुशीत माती नाही सह्याद्रीच्या कातळ्याच्या छातीची माणसं राहतात हे आपण दिल्लीला दाखवून दिलं कारण सातत्यानं मग मी म्हणालो मराठवाड्यातला तरुण हा स्वस्थ आहे ज्या मराठवाड्यातल्या तरुणानं सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की जे लाखो रोजगार महाराष्ट्रात येणार होते हे सतरा प्रकल्प भावांनो म्हणजे एक साधा वेदांता फॉक्सकॉनचा सा प्रकल्प घेतला तर या प्रकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या दोन लाख तरुणांना रोजगार मिळणार होता वेदांता फॉक्सकॉन गेला टाटा एअरबस गेला बल्क ट्रक पार्क गेला आता परवा परवा पंचवीस हजार कोटीची गुंतवणूक असलेला महिंद्राचा प्रकल्प गेला महाराष्ट्रातल्या तरुणांनी मराठवाड्यातल्या तरुणांनी सरकारला हा प्रश्न विचारला पाहिजे की प्रत्येक वेळी दिल्लीमधून गुबू गुबू वाजलं का माना डोलावणारे नंदी बैल आहात की महाराष्ट्राच्या हितासाठी गरजणारे वाघ आहात हा प्रश्न आता महाराष्ट्रातल्या तरुणांनी विचारला पाहिजे कारण हे तुमच्या वाट्याचं आहे तुमच्या नशिबातला रोजगार हिरावून घेतला जातोय आणि सगळे प्रकल्प कुठं चाललेत ते गुजरातला प्रकल्प चाललेत परराज्यात प्रकल्प चाललेत जेव्हा आपल्या वाट्याचं हिरावून घेतलं जात हे प्रकल्प तर जातात पण नोकऱ्यांची काय परिस्थिती आहे आज सरकारी नोकऱ्यांमध्ये अनेक ठिकाणी कंत्राटी पद्धती यायला लागल्या बरोबर का नाही भावानो कंत्राटी पद्धती म्हणजे काय या महायुती सरकारनी आणलेली कंत्राटी पद्धत म्हणजे आरक्षण संपवण्याचा यांचा डाव आहे या कंत्राटी पद्धतीच्या आडून या पद्धतीनं आरक्षण संपवण्याचा कुटिल डाव महायुतीचे नेते खेळतायत आजची परिस्थिती बघा अडीच लाख पद रिक्त आहेत महाराष्ट्र शासनाची सदुसष्ट हजार शिक्षकांच्या जागा रिकत आहेत छप्पन्न हजार शिपाई पदाच्या जागा रिक्त आहेत या पदांची भरती होत नाही आणि मग काय म्हणतात फक्त बहीण तेवढी लाडकी आणि मग बहीण आमची म्हणती ओवाळणी देती ते चांगले पंधराशे रुपये ओवाळणी येते चांगले काय नाही पंधराशे रुपये दादा चांगले काय नाही पंधराशे रुपये ओवाळणी पंधराशे रुपये ओवाळणी असेल तर बहीण काय म्हणती साडेआठशे गेले गॅसला राहिले किती साडेसहाशे साडेसहाशे मध्ये तेल कितीच मीठ कितीचं पोरांची शाळा कितीची मोबाईलचा रिचार्ज कितीचा मग उरतय काय त्याच मोबाईल वर भावा नो मेसेज आला तर लक्षात ठेवा की हीच बहीण काय म्हणती बहीण म्हणती भावा ओवाळणी दिली ते बरं झालं पण महा बाप शेतकरी आहे माझा भाऊ शेतकरी आहे माझा नवरा सोयाबीन करतोय माझा नवरा कपाशी करतोय सोयाबीनला कितीचा भाव देणार होते दोन हजार तेरा साली सहा हजारचा दहा सोडून द्याव तेवीस साली मागणी केली सहा हजारची मिळतय किती चार हजार मिळतय क्विंटल माग नुकसान किती दोन हजार कट्ट्यामाग भावा हो नुकसान किती बारकाई नाहीये सगळे आकडे लिहून ठेवा कट्ट्यामाग तुम्हाला मारलं जाते पंधराशे रुपयाला एक रात दहा कट्टे काढले तर पंधरा हजार तुमचं नुकसान आहे म्हणून पंधराशे रुपये देतात तर लाडकी बहीण म्हणते भावा पंधराशेची ववाळणी देतोय पण दाजीच पंधरा हजाराचं सोयाबीनचं नुकसान करायलाय भावा कपाशीला सांगितलं होतं दहा हजारचा भाव देणार मिळतोय किती सात सहाच चार हजाराचं नुकसान किती क्विंटल कापूस निघतोय अकरा दहा क्विंटल जर निघाला तर भावा ओ तुमचं नुकसान झालं चाळीस हजाराच आणि मग बहीण म्हणती दादा कपाशी ये लावली दाजीनी नुकसान झाले चाळीस हजाराच तू देतोय पंधराशे ही कसली लाडकी बहीण आणि भाच्याचं काय भाच्याच्या नोकरीचं काय आणि म्हणून भावानो या सगळ्या भूल भुलैयाला पसू नका या सगळ्या भूल भुलैयाला विसरू नका कारण यांना असं वाटतंय की फक्त पंधराशे रुपयामध्ये महाराष्ट्राचा स्वाभिमान खरेदी करता येईल आणि आता तर कदाचित तुमच्या मतदारसंघात यात्रा येईल गुलाबी यात्रा येईल हे गुलाबी यात्रा येत असताना या गुलाबी यात्रेची गंमत सांगतो आमच्या गावाकडे शेतकरी होता या शेतकऱ्यांनी एक दिवस पाहुणे येणार होते पावने येणार होते म्हणून त्यांनी भिताडाला गुलाबी रंग दिला त्याला वाटलं गुलाबी रंग दिला म्हणजे सगळं लपते पाहुणे आले पावण्याने भिताडाकडे बघितलं त्याने विचारलं चांगल्या खेळ रंग गुलाबी पाहुण्याने सांगितलं अरे पर त्याला महागाईचे फोपडे धरलेत त्याला बेरोजगारीच्या भेगा गेल्यात ते कोण बुजवणार आणि हीच महाराष्ट्राची खंत आहे त्यामुळे या कुठल्याही जरी योजना आल्या तरी सुद्धा याला भूलू नका वसमत विधानसभेत तर वेगळीच गोष्ट आहे दोन हजार एकोणीस ला आम्ही ऐकलं होतं कौतुक शेतकरी पुत्र कोणीतरी निवडून आला निवडून आला शेतकरी पुत्र कळलंच नाही त्याचा कवा झाला गुत्तेदार मित्र ही जर अशी परिस्थिती तुमची झाली असेल म्हणजे आज वसमत मध्ये येताना कोणीतरी हळूच कानात कुजबुजलं सभेत गेला का साहेब आकडा विचारा हा कशा कशात अरे त्या पूर्णा नदीची काय अवस्था झाली किती वाळू उपसावी याचा कधीतरी विचार व्हायला पाहिजे पण याला कुणाचा नेमका आशीर्वाद लाभतोय हे जेव्हा अवैध धंदे होतात ते आलेत का दिनेश कुलकर्णी आहेत का इकडे म्हणजे माझ्या पत्रकार बांधवांनी असं सांगितलं लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांना सुद्धा या महायुतीच्या सरकार विरोधात मोर्चा काढावा लागतो आणि या आमच्या तरुण पत्रकावर पत्रकारावर अठरा अठरा केसेस जर दाखल होत असतील तर नक्कीच कुठंतरी पाणी मुरतय हे तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आता वसमत विधानसभेला सुसंस्कृत चेहऱ्याची गरज आहे जो चेहरा शैक्षणिक दृष्टीने असेल ज्याला एक संस्कृती असेल ज्याला एक परंपरा असेल आणि या पद्धतीनं पुढे जात असताना हा निकाल तुम्ही सगळ्या जणांनी घ्यायला पाहिजे कारण एक गोष्ट ध्यानात ठेवा कोणावर किती बी प्रेम केलं असलं ना झाड किती बी उंच असलं झाड किती बी डेरेदार असलं तरी जर झाडानं मुळ सोडली तर झाड पडतंय आणि नेत्यानं पवार साहेबाचं बोट सोडलं तर नेता पडतोय याला दुसरं काय म्हणायचं नाही आणि ज्यांनी स्वार्थासाठी असा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला असेल काल परवाच राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचं एक स्टेटमेंट आलं या उपमुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर उपमुख्यमंत्री काय म्हणाले सात आठ निवडणुका झाल्या म्हणजे तुमच्यापर्यंत पोचले पण आपण तो वस्ताद बघितलाय चौदा निवडणुका झाल्या तरी म्हणतोय महाराष्ट्राच्या हितासाठी मैदान सोडणार नाही त्या वस्तादाचं नाव आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आहेत आणि आता जर कोण म्हणत असेल सात आठ निवडणुका झाल्या आता रस नाही तर स्वार्थासाठी ज्यांनी टुनकन उडी मारली त्यांच्या मनात आज प्रश्न पडला असेल सेनापतीत जर गळपटला तर सैन्यानं कुणाच्या भरोशावर लढायचं आणि म्हणूनच दिनेशराव काळजी करू नका येणार सरकार हे महाविकास आघाडीच सरकार असणार आहे आणि वसमतचा आमदार हा सत्तेतला आमदार असणार आहे त्यामुळे वसमतला जो अवैध धंद्यांचा विळखा पडलाय त्या विळख्यातून नक्की सोडू जाता जाता एवढंच सांगतो बा झाली टक्केवारी आता वाजवा बा झाली टक्केवारी आणि वाजवा तुतारी वाजवा तुतारीन गाडा गद्दारी ही जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर सोपवतो आणि तुमची रजा घेतो धन्यवाद जय शिवराय